नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर त्या पेपर्सवरती सह्या करत असतो. तर आता मात्र पेन काही चालत नाही, त्यामुळे सागर लगेच लकीला सांगतो, जा घरी जाऊन पटकन पेन घेऊन ये. तर लकी ही आता पेन आणण्यासाठी गेलेला असतो. आता मात्र आदित्यला खूपच वाईट वाटतं, कारण त्याच्या पेपरवरती सही करण्यासाठी सागर खूपच तळमळ करत असतो. तेव्हा आता आदित्य लगेच बोलतो, नाही जाऊ द्या, तुम्ही उद्या सही करून द्या, मी निघतो. असे म्हणून आता त्याची बॅग घेतो आणि पळतच गाडीत जाऊन बसतो. आता मात्र गाडीत बसल्यानंतर आदित्यच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्याला खूप वाईट वाटतं, कारण एवढ्या सगळ्या फॅमिलीबरोबर आज त्यांनी होळी सेलिब्रेट केलेली असते. त्याला खूपच भारी वाटलेलं असतं, पण आता तिथून जायचं, त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. तर आता सागरही धावत त्याच्या पाठोपाठ येतो आणि आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आदित्य काही ऐकत नाही. तो लगेच ड्रायव्हरला गाडी चालू करून तिथून निघून जातो. सर्वजण आदित्यकडेच बघत असतात. तर मुक्तालाही खूपच वाईट वाटतं. तर इकडे आता सावनीला कधी आधी येईल आणि मला ते पेपर्स दाखवेल असं झालेलं असतं. एकदा ना सागरची सही झाली ना मग खूप मजा येणार आहे. पण हा आदित्य अजून कसा येईना नाही, किती वेळ झाला आहे, सागरने सही केली असेल की नाही, काय करू, आदित्यला फोन करून बघते. मग आता सावनी आदित्यच्या फोनवरती फोन लावत असते, पण मात्र काही फोन लागत नाही. काय करू काय करू असे होत असते तिला. मग आता लगेच ती सागरला कॉल करते. तर इकडे आता सागर घरी असतो. तेव्हा लगेच आता सावनीचा फोन सागर उचलतो. तेव्हा लगेच सावनी बोलते, काय चालू आहे सागर? तेव्हा आता सागर सावनीला बोलतो, तू हे विचारण्यासाठी एवढ्या रात्री फोन केला आहे, काय चालू आहे? तेव्हा आता लगेच सावनी बोलते, नाही ते आदित्य आला होता ना तिकडे. तेव्हा लगेच सागर बोलतो, हो आला होता आणि त्याची आणि माझी भेट झाली, तू का फोन केला आहेस? तेव्हा लगेच सावनी म्हणते, अरे आदित्यने ते पेपर दिले का, शाळेचे पेपर? तेव्हा आता सागर बोलतो, फक्त शाळेच्या पेपरवरती सही घेण्यासाठी तू एवढं टेन्शन घेते सावनी? तेव्हा सावनी म्हणते, नाही रे, उद्या धुळवणीची सुट्टी आहे आणि मला परवा ते मॅडमला द्यायचेत ना, त्यामुळे तू दिलेत ना ते सही करून आदित्यकडे. तेव्हा लगेच सागर बोलतो, नाही उद्या देणार आहे सही करून. तेव्हा आता लगेच सावनी ओरडते आणि म्हणते, काय तू पेपर दिले नाही? अरे मॅडम उद्या मला बोलती ना, ते पेपर आत्ताच्या आत्ता मला हवेत बरं का, लगेच पाठव माझ्याकडे. तेव्हा आता सागर बोलतो, सावनी तू वेडी झाली आहेस का? आत्ता तर बोलली ना धुळवणीची सुट्टी आहे, मग उद्या कशाला लागतायत, उद्या देता येईल ना निवांत पेपर. सावनी लगेच मनाशीच म्हणते, अरे बापरे, याने तर आता मला शब्दात पकडले, त्यामुळे सध्या आता पेपरबद्दल जास्त काही बोलायला नको, नाहीतर हा पेपर वाचेल. असे म्हणून आता सावनी लगेच म्हणते, ठीक आहे ठीक आहे, उद्या सही करून दे. असे म्हणून आता फोन बंद करते. तरी ते आता फोन बंद झाल्यानंतर सागर खूपच आनंदात असतो, कारण त्याला लगेच आठवतं की आदित्य खूप दिवसांनी त्याला त्याच्याकडे प्रेमाने पप्पा असे हाक मारत आलेला असतो. आता त्याने आदित्यला प्रेमाने करंजीही भरवलेली असते. खरंच आधी आज त्याच्याबरोबर खूपच खुश असतो, हे सगळं त्याला आठवत असतं. तेवढ्यात आता मुक्ता येते. मुक्ता बघते तर सागर मनाशीच हसत असतो. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच आजचा दिवस खूप छान गेला ना? लगेच सागर बोलतो, हो खरंच छान गेला. तेव्हा मुक्ता म्हणते, खरंच आदित्यने ना रोज आपल्या घरात इथे राहायला हवं ना. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताकडे बघून म्हणतो, हो पण आदित्य ना तुमचं जरा रागराग करतो, पण हो तो लवकरच तुमच्याविषयी सगळं काही चांगलं बोलेल, कारण त्याच्या मनात तुमच्याविषयी जागा निर्माण होईल. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही हो, जरा वेळ लागेलच त्याला. आता तुम्ही कसे कडू कोळीतून गोड कोळी व्हायला वेळच लागला. तेव्हा सागर म्हणतो, काय माझं नाव कडू कोळी ठेवलं आहे तुम्ही? तेव्हा मुक्ता बोलते, हो, आणि तुम्ही नाही का माझं नाव लेक्चर गोखले ठेवलं? तेव्हा सागर बोलतो, अहो तुम्ही लेक्चर देताच ना. आता लगेच मुक्ता तिथून बाजूला जाते. समोरच ते आदित्यने ठेवलेले पेपर्स असतात. तेव्हा लगेच मुक्ता ते पेपर हातात घेते आणि म्हणते, हे आदित्यने आणलेले पेपर आहेत ना, त्यावर सही केली का? तेव्हा सागर म्हणतो, नाही अजून नाही केली, पण मी करेन. आणि लगेच मुक्ता बोलते, कसले पेपर आहेत, वाचले का तुम्ही? तेव्हा लगेच सागर बोलतो, नाही मी वाचले नाही, पण काय वाचायचं, आदित्यने दिलेत ना. आदित्यने जर दिले ना तर मी डेथ सर्टिफिकेटवरतीही सही करायला तयार आहे. तर मात्र आता मुक्ता लगेच सागरच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, असं काहीही बोलायचं नाही, आणि हो झोपा आता, गुड नाईट म्हणून आता मुक्ताही तिथे सोफ्यावरती झोपते. तर आता सागरही मुक्ताकडे प्रेमाने बघत असतो. त्यानंतर इकडे सावनी आदित्यला घरी आल्यानंतर लगेच विचारते, आधी बाळा आलास तू? नाही का पेपर आणले तू? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, नाही सावनी मामा काय झालं ना, तो पेन चालत नव्हता म्हणून ते म्हटले होते, पण मीच बोललो उद्या घेऊन ये आणि उद्या आणेन ना. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, मग एवढा उशीर का झाला तुला? तेव्हा लगेच आदित्य सांगू लागतो, अगं कोमल आत्तू, स्वाती आत्तू, लकी काका, बापू आजोबा, इंद्रा आजी सर्वजणांबरोबर मी होळी खेळलो, खूप छान मजा आली मला, खूप फॅमिलीचंच फिलिंग आलं गं, खूप छान वाटलं मला. तर आता लगेच सावनी म्हणते, हो का, मग तुला मजा आली ना, मग वाद झालं, जातो आतमध्ये. तर आता आदित्य आतमध्ये जातो. तेव्हा सावनी मनाशीच म्हणते, म्हणजे आदित्यने हे पेपर आणलेच नाही, जर आता सागरने ते पेपर वाचले तर, बापरे, आता जर हे हर्षवर्धनला कळलं तर तो मला खूप काही सुनावेल. पण नाही नाही, सागर नाही वाचणार ते पेपर, कारण ते आदित्यने दिलेत ना, सागर अशी पटकन त्यावर सही करू शकतो हे शक्यच नाही, तो नाही वाचणार. तर इकडे आता सोसायटीत मस्त असा होळीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. तर आता आदित्यने सावनीसमोर मांग केलेली असते, खरंच आपण पहिले सगळं काही विसरून पुन्हा सागरबापाकडे जाऊ शकतो का? खरंच मला खूप छान वाटतं गं, करू शकतो का आपण असं? तेव्हा आता सावनी मनाशीच म्हणते, त्या सागर कोळीच्या घरात शक्यच नाही, माय फूट, मी कधीही त्याच्या घरात जाणार नाही आणि तुलाही जाऊ देणार नाही. तेव्हा आता लगेच सावनी आदित्यसमोर म्हणते, हो का, तुला आवडतं का तिकडे? मग चल आपण आज जाऊया तिथे होळी खेळण्यासाठी. तर आता सावनी आणि आदित्य इथे सोसायटीत कार्यक्रमासाठी आलेले असतात. तर आता सावनी गाडीतून उतरताच ते कार्यक्रमवाले सर्व लोक येतात आणि म्हणतात, अरे सावनीजी आलात तुम्ही, बरं झालं, आमच्या कार्यक्रमाला आज चार चांद लागतील बरं का, असे म्हणून आता लगेच सावनीला रंग लावायला जातात. तेवढ्यात आता लगेच सागर आणि मुक्ता येतात. आता मात्र ते लगेच सावनीला रंग न लावता सागर मुक्ताकडे धावत जातात. आता मात्र सावनीला खूपच राग येतो. तेव्हा आता लगेच ती लोक बोलतात, सागर साहेब आलात तुम्ही, बरं झालं, खूप छान वाटलं तुम्ही आलात. तेव्हा आता मुक्तालाही त्या मॅडम बोलतात, खरंच तुम्ही ना ते मॉडेलिंगचं काम केलं ना अगदी भारी केलं, खरंच खूप छान वेगळी अशी मॉडेल बघायला मिळेल. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, हे सगळं ना सागरमुळे शक्य झालं, त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला ना. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मुक्ता गोखले सर्वांसोबत असल्यानं सगळं काही चांगलंच होतं. आता मात्र सावनी हे सगळं बघत असते. तर सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि सर्वांसमोर म्हणतो, खरंच मुक्ताची साथ पाहिजे फक्त. सगळं बघून सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सावनी बोलते, सागर खूपच प्रेमाचे रंग उडवतोय ना तुझ्या बायकोबरोबर, बघ तुझ्या आयुष्यातले हे रंग नाही उडवले तर नावाची सावनी नाही. तर इथे आता मिहिका आणि मुक्ता दोघेही रंग खेळायला लागलेले असतात. तेव्हा मिहिका बोलते, ए ताई, मी ना जीजूला ना रंग लावून येते. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही नको हा, घरातून निघताना मला सर्वांनी सांगितलंय त्यांना कोणीही रंग लावायचा नाही, ते खूप भडकतात म्हणे. कशाला बाई त्या कडू कोळीला जागा करून देते, एकदा का त्याला राग आला ना खूप अवघड असतं बरं का, नको लावू, त्याऐवजी ना तू ना त्या भोपळ्याला रंग लाव. तर आता मिहिका म्हणते, हो का? मग आता मिहिका लगेच हातात रंग घेते आणि मिहीरला रंग लावू लागते. मग त्यानंतर आता इथे स्वाती, लकी, कोमल, मिहिका सर्वजण आता मुक्तामागे धावत असतात आणि मुक्ताला रंग लावत असतात. तर इकडे आता सागरकडे बघते तर सागर मात्र कोरडाच बिन रंगाचाच तिथे उभा असतो. तेव्हा सावनी आता हातात लगेच रंग घेते आणि सागरकडे येते आणि हात पुढे करून म्हणते, हॅपी होळी. आता सागर ही रागाने सावनीला हॅपी होळी करतो. त्याच्या हाताला रंग लागतो, त्याला खूप राग येतो, तो लगेच पाण्याने तो रंग धुवून टाकतो. तेव्हा सावनी बोलते, ओ सागर सॉरी हा, पण काय करणार, मी जेव्हापासून तुझ्या आयुष्यातून गेले ना तुझं आयुष्यच बेरंग झालं, हो की नाही? नाहीतर आपण काय छान होळी खेळायचो, किती मस्त, खूप मजा करायचो ना. आणि हो, तू तर माझ्या मागे धावत धावत मला रंग लावायचा, ते पण आधी तुझ्या गालाने मला रंग लावायचा आणि मगच हाताने रंग लावायचा. खूप छान होते ना ते दिवस. पण काय करणार, मी तुझ्यापासून दूर गेले आणि तुझ्या आयुष्यातून हे सगळं रंगच बाजूला झाले, हो की नाही? म्हणूनच तर आज सगळे रंग खेळतायत आणि तू इथे कोरडा असा उभा आहे. मला खूप वाईट वाटतं, पण काय करणार. लगेच सागर सावनीला बोलतो, ए तुझ्या जाण्याने हे सगळं काही झालेलं नाही आहे आणि तुझ्या रंगाची माझ्या आयुष्यात काही व्हॅल्यू नाही, मला तुझी काही गरजच नाही, हो तुला सांगून ठेवतो. म्हणून आता लगेच तिथून बाजूला जातो. तर समोरूनच मुक्ता धावत येत असते. तिच्या हातात रंगाचं ताट असतं. तिच्या पाठीमागे सर्वजण धावत असतात. आता मात्र मुक्ता येऊन लगेच सागरला धडकते. तर आता तिच्या हातातील ताट उडतं आणि सर्व रंग मुक्ता आणि सागरच्या अंगावरती सांडतात. आता दोघेही रंगात पूर्ण बुडालेले असतात. तर सावनीला हे बघून खूपच आनंद होतो, कारण आता सागर मुक्तावरती खूपच भडकणार असे सर्वांना वाटू लागते. तेव्हा मिहीर समोर येतो आणि म्हणतो, दादूस, वहिनीची यात काही चूक नाही आहे, आम्हीच तिच्या पाठीमागे धावत होतो. तर आता मुक्ताही घाबरून जाते. आता कडूकोळीला खूपच राग आलेला असतो, पण मात्र आता सागर लगेच आपल्या गालाने मुक्ताला रंग लावतो आणि मुक्ताला मिठी मारतो. तर आता सर्वजण मुक्ता आणि सागरकडे बघू लागतात. तर मात्र सावनीला जळवण्यासाठी सागरने हे सर्व केलेले असते. तर आता सावनीला हे सर्व बघून खूपच राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सागर मुक्ताला प्रपोज करत असतो. तर हे सर्व बघून सावनीला खूपच राग येतो. तेव्हा तर सावनी लगेच आदित्यजवळ येते आणि म्हणते, बघ तुझा पप्पा, तुला खूप वाटतं ना त्याचं आपल्यावरती प्रेम आहे, बघ त्याला आपली काही गरज नाही आहे, त्याला फक्त त्याची बायको आणि तिचंच प्रेम हवं आहे. आता मात्र आदित्य लगेच सागरकडे येतो आणि म्हणतो, खोटारडे आहात तुम्ही, तुमचं आमच्यावरती प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच सागरला हे म्हटल्यानंतर खूप वाईट वाटतं. तेव्हा सागर बोलतो, आदित्य बाळा असं काही नाही आहे, ते मुक्तावर माझं कधीच प्रेम नाही, खरंच नाही आहे, हे सगळं खोटं आहे. तर आता मात्र आदित्य तिथून निघून जातो. पण मात्र मुक्ताला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरच्या एक कानाखाली ठेवते आणि म्हणते, इथून पुढे फक्त सईची आई म्हणूनच एक नातं मी निभावणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.